मेळघाट क्षेत्र हे घनदाट वनसंपदेने व्यापलेले असून मेळघाट क्षेत्रातील जंगलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वन उपज उपलब्ध आहे. मेळघाटच्या जंगलांमध्ये तेंदूपत्ता मोठ्या प्रमाणात उपलब्ध असून गेल्या काही वर्षांपासून मेळघाटामध्ये पेसा कायद्याअंतर्गत तेंदूपत्ता संकलनाचं काम केलं जात आहे. मात्र या प्रक्रियेदरम्यान संबंधित पंचायत समिती प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्यामुळे स्थानीय मजुरांना याचा फटका बसत असल्याचे गंभीर चित्र बघायला मिळत आहे. मेळघाटामध्ये दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस पुढच्या हंगामापासून तेंदूपत्ता लिलाव युनिटच्या माध्यमातून करण्यात यावा अशी मागणी जोर धरताना दिसत आहे. पेसा कायद्याअंतर्गत मेळघाट पंचायत समितीमधील नव्याण्णव गावांची तेंदूपत्ता लिलाव प्रक्रिया गेल्या तीन वर्षापासून पूर्ण झाली आहे, ज्यामध्ये परिसरातील नव्याण्णव गावांमधून तेंदूपत्ता संकलित करून वन मजूर वर्ग आणि शासनाला मोठा राजस्व प्राप्त होतो. मजूर वर्ग आणि शासनाला मोठा राजस्व मजूर वर्ग आणि शासनाला मोठा राजस्व प्राप्त होतो. पेसा कायद्याच्या पूर्वीच्या नियमानुसार वनविभागाने तेंदूपत्ता संकलनाचे काम याच युनिट अंतर्गत नव्याण्णव गावातून केले होते. याआधी वनविभागामध्ये तेंदूपत्ता संकलनाचे एकूण चार युनिट होते, ज्यामध्ये बैरागड, धुळघाट रेल्वे, लवादा आणि साद्राबाडीचा समावेश आहे. सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार प्रत्येक युनिट वेगवेगळ्या कंत्राटदारांनी हाताळले होते. युनिटमुळे वनविभागाला या प्रक्रियेमधून चांगला महसूल मिळत होता. याशिवाय तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या मजुरांना मजुरी आणि बोनस आदी चांगल्या स्वरूपामध्ये मिळत असे. मात्र पेसा कायद्याअंतर्गत मेळघाट येथील तेंदूपत्ता संकलन गेल्या वर्षांपासून सुरू असून त्यामध्ये पंचायत समिती क्षेत्रातील नव्याण्णव गावांचा थेट लिलाव प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये गेल्या तीन चार वर्षांमध्ये मजुरांच्या मजुरी बोनसचा प्रश्न ऐरणीवर आलेला असून आदी विविध बाबी समोर आल्या आहेत. पेसा कायद्याअंतर्गत सुरू असलेल्या तेंदूपत्ता संकलनाच्या प्रक्रियेमध्ये बोनस थांबविण्यात आल्याची चर्चा मेळघाटामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर या प्रक्रियेची माहिती बाहेरील कंत्राटदारांकडून नीट घेतली जात नाही. गेल्या काही वर्षांपासून बाहेरील कंत्राटदारांना या प्रक्रियेमध्ये सहभागी होणे शक्य झाले नाही, ज्यामध्ये प्रसिद्धीचा मोठा अभाव होता, ज्यावर दरवर्षी पंचायत समिती स्तरावर ही प्रक्रिया मॅनेज होत असल्याचा आरोपसुद्धा होत आहे. यावर्षी होणाऱ्या तेंदूपत्ता संकलन प्रक्रियेमधील नव्याण्णव गावांकरिता पंचायत समिती विभागाने चार युनिट तयार करून वनविभागाच्या धर्तीवर तेंदूपत्ता लिलाव प्रक्रिया राबवावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी व मेळघाटच्या ग्रामीण भागातील स्थानीय मजुरांनी केली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.